मी जनरल सुरू करतो, मग मला विचारा. सुरू करू का? एक सत्तेत असणारे आमदार अजितदादांच्या पक्षाचे राजू कारेमोरे यांनी एक पत्र लिहिलेलं आहे स्वतःच्या ऑफिशियल लेटर हेडवर. ते पत्र हे तहसीलदारच्या नावाली आहे. त्या पत्राचा जर मजकूर आपण वाचला तर त्याच्यामध्ये अवैधरित्या सुरू असलेली रेती तसंच मँगनीज व गौण खनिज त्वरित वाहतूक बंद करण्याबाबत. पण महत्वाचं काय, याच्यामध्ये 3-4 ओळी ज्या आहेत त्या एकदम घातक आहेत. आम्ही जे म्हणतोय की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार विविध डिपार्टमेंटमध्ये या सरकारमध्ये चालू आहे, सत्तेत असणारा आमदारच त्या ठिकाणी पत्राच्या माध्यमातून मान्य करतो की हे खरं आहे. याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की हे जे काही पैसे आहेत त्या भागातले जे गोळा होतात ते सर्व पैसे हे अधिकाऱ्यांना द्यावे लागतात, महसूल मंत्र्याला द्यावे लागतात, पण मुख्यमंत्र्यांपर्यंत द्यावे लागतात. म्हणजे जर कारेमोरे जे सत्तेत आहेत आमदार ते जर बोलतायत ते खरं असेल तर त्याचा अर्थ पार गावापासून ते मंत्रालयापर्यंत या पैशाची लिंक आहे आणि सर्वांची नावं याच्यामध्ये आहेत. त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून हा विषय तर अधिवेशनात घेणारच आहोत, पण पत्रकारांना सुद्धा याची एक कॉपी त्या ठिकाणी आज आम्ही देऊ. पण ही आजची परिस्थिती आहे महाराष्ट्राची. त्यामुळे कारेमोरेंचा मी खरं तर अभिनंदन करतो की त्यांनी हे धाडस दाखवलं. या बाबतीत अजितदादा पक्षाचे त्यांचे जे प्रमुख आहेत ते काय करतात, तसंच मुख्यमंत्री या बाबतीत काय करतात, महसूल मंत्री काय करतात हे आपल्याला बघावं लागेल.
तुम्ही याबाबत मग आता थेट प्रश्न उपस्थित करणार आहात?
हा नक्कीच अधिवेशनामध्ये जसं जे काय मुद्दे हे महत्वाचे असतात ते मी अधिवेशनामध्ये घेत असतो. सरकारला आवडले नाही आवडले तरी हा मुद्दा सुद्धा काल जयंत पाटील साहेबांनी घेतला होता, पण तिथे कुणी प्रमुख मंत्री नसल्यामुळे कदाचित त्या बाबतीतली योग्य अशी चर्चा झाली नाही. पण जयंत पाटील साहेब तर घेतीलच, आम्ही सुद्धा हा विषय त्या ठिकाणी घेणार आहोत. पण हा आरोप फार महत्वाचा आहे. हे कुठेतरी आता सरकारला उत्तर द्यावं लागेल की खरंच मुख्यमंत्र्यांपर्यंत महसूल मंत्र्यांपर्यंत हा हफ्ता नाही तर पैसा हा एका ट्रक मागे त्या ठिकाणी जातो का? गौण खनिज असेल, रेती असेल, ह्या सगळ्याचा पैसा हा मंत्रालयापर्यंत पोहोचत असेल, जर हे बोलतात ते खरं असेल आणि आमदार कधी तसं खोटं बोलणार नाही, तो सुद्धा सत्तेतला, तर हे जे धाडस दाखवले, हे धाडस नक्कीच आम्ही अधिवेशनामध्ये हे मुद्दे त्या ठिकाणी चर्चेत घेणार आहोत.
रोहितजी, तुमच्या विरोधात हक्कभंग नोटीस
आहे अजून पुढे बोलायचं काही?
या, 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 सांगतो. त्याच्याच बरोबर आज कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आपल्या राज्यामध्ये कशी आहे याचे काही उदाहरणं आपल्या सर्वांना मी देतो. काही दिवसांचंच खरं तर याच्यामध्ये आहे. आता 3 मार्च रोजी धाराशिव जिल्ह्यामध्ये एका महिलेवर, लहान मुलीवर, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अतिशय दुर्दैवी गोष्ट. 4 मार्चला बीड येथील केज तालुक्यामध्ये एका तरुणीवर अत्याचार त्या ठिकाणी. 3 मार्च रोजी भंडारा शहरामध्ये एका वकिलाने त्याच्या लहान मुलीबरोबर आलेली तिची मैत्रीण, तिच्यावर अत्याचार केलेला हा आपल्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्याच बरोबर गडचिरोलीमध्ये एका 23 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. 5 मार्च रोजी मुंबईच्या जोगेश्वरी परिसरात एका 12 वर्ष अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार झालेला हा आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. 2 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 36 वर्षीय एका महिलेवर त्या ठिकाणी अत्याचार झाला. तसंच मंत्र्यांच्या मुलीला सुद्धा त्या ठिकाणी छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या अतिशय दुर्दैवी आहेत. त्याच्याच बरोबर पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडनं जी माहिती त्या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे 2 महिन्यामध्ये 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत पुणे जिल्ह्यातून तब्बल 737 मुली आणि महिला या बेपत्ता आहेत. पुणे शहरातून 243, पिंपरी चिंचवडमधून 271 आणि पुणे ग्रामीणमधून 253, म्हणजे अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. तसंच जेव्हा गुंडांना वरदहस्त दिला जातो, गुंडांचा वापर हा लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सत्तेत असणाऱ्या पक्षांनी त्या ठिकाणी केला, तेव्हा गुंडांना असं वाटतं की आपण काही केलं तरी चालेल. तसंच शिरूर कासारमध्ये एका नेत्याच्या कार्यकर्त्याली एका तरुणांवर त्या ठिकाणी त्याचं मारहाण केली. त्याच्याच बरोबर लातूरच्या जानेफळ गावामध्ये सुद्धा मंदिरात जाण्या एक व्यक्ती गेला, त्याला तिथं मारहाण झाली. तसंच जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाच्या एका कार्यकर्त्यावर तसंच महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्या ठिकाणी मारहाण अतिशय वाईट पद्धतीची झाली. दौंडमधील लता दावडे, म्हणजे तिला वाघाली नाही तर बिबट्याली त्याच्यावर हल्ला केला असं म्हणण्यात आलं, पण तसं न असता त्याचा मर्डर झाला अशी त्या ठिकाणी मध्ये. अहिल्यानगरमध्ये जुन्या वादात 19 वर्षीय वैभव नायकवडे याच्यावर त्या ठिकाणी हल्ला झाला. म्हणजे भुजबळ साहेबांनी हा मुद्दा घेतला, अनेक आमदारांनी मुद्दा घेतला. हे जे काही विषय आहेत ते अतिशय घातक असे विषय आहेत आणि याच्यावर खऱ्या अर्थाने सरकारचं लक्ष वेधण्याचं काम हे आम्ही सर्वजण करणार आहोत. त्याच्याचबरोबर काल अधिवेशनामध्ये बोलत असताना आम्ही कोरटकरचा विषय घेतला. आता सत्तेत असणारे काही नेते जरा चिडले. मला एक कळत नाही की कोरटकरचं नाव घेतलं तर सत्तेत असणारे नेते, मंत्री हे का चिडतात हे कळत नाही. आता गाडीचा मुद्दा मी 4 दिवसापूर्वी घेतला होता. खरं तर मी मीडियाचे आभार व्यक्त करतो की तुमच्या माध्यमातून हा जो विषय घेतला होता की जो महेश मोतेवारे 2015ला त्याच्या ज्या महागड्या गाड्या आणि संपत्ती, कारण 4000 कोटीचा त्या ठिकाणी त्यांनी स्कॅम केला, शेतकऱ्याला, सामान्य लोकांना डुबवलं आणि त्यातून महागड्या गाड्या ज्या घेतल्या 2015ला, त्या गाड्या या सीबीआय आणि जे ईडी या लोकांनी ताब्यात घेतल्या होत्या आणि नंतर त्या गाड्या आज कोणाकडे दिसतात तर कोटेवार त्या ठिकाणी कोरटकरकडे दिसतात. आणि याच्यानंतर आता असं दिसतंय की कदाचित सीबीआय आणि सीआयडी त्या गाड्या परत घेण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत. त्यामुळे तुमच्या माध्यमातून एक फायदा नक्कीच झाला, पण अजूनपर्यंत या व्यक्तीवर तिथं सरकारकडनं कुठली कारवाई केली गेली नाही. त्यामुळे राहुल कुलकर्णी असतील नाहीतर आपला हा कोरटकर असेल, याच्यावर कारवाई व्हावी यासाठी आम्ही राहुल सोलापूरकर आणि आपला कोरटकर याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी विनंती सरकारला आज सुद्धा आपल्या माध्यमातून आम्ही करतो.
दादा, रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद जो आहे तो टोकाला गेलेला आहे. खरं तर शिवसेनेचे जे महेंद्र थोरवे आमदार आहेत, त्यांनी खरं तर सुनील तटकरे यांना आलमगीर औरंगजेबाचीच उपमा दिलेली आहे. जर मला भारत गोगावले यांनी आदेश दिले तर पुढची लोकसभा निवडणूक रायगडची मी निवडणूक लढेल असं त्यांनी थेट इशाराच दिलेला आहे.
सुरुवात झालेली आहे, अजून वर्ष सुद्धा नाही झालं, 4 महिने सुद्धा झाले नाहीत इलेक्शन लढून एकत्र, आणि आता त्यांची तशी परिस्थिती असेल तर मग बघा काही वर्षांनंतर अधिवेशनामध्ये असू नाही तर अधिवेशनाच्या बाहेर नाही तर मंत्रालयामध्ये एकामेकाचे कपडे सुद्धा फाडायला हे राहणार नाहीत. याच्यातून काय दिसतं तर एक तर त्यांच्यामध्ये कुठेही चर्चा होत नाही, संवाद नाही, आपापलं सगळे बघत चाललेत. पालकमंत्रीपद कशासाठी पाहिजे की निधी मोठा असतो, त्या निधीचा वापर कशासाठी करायचा आहे तर कदाचित मलिदा खाण्यासाठी करायचा आहे. त्यामुळे सगळ्यांनाच पाहिजे. नाशिकचाही विषय प्रलंबित आहे. 2027ला महाकुंभ त्या ठिकाणी होणार आहे, 7-8 हजार कोटी रुपये खर्च तिथं होणार आहे. त्यामुळे तिथं सुद्धा सत्तेत असणाऱ्या दोन पक्षातल्या नेत्यांना तिथं पालकमंत्रीपद पाहिजे. त्यामुळे हा जो वाद आहे तो त्यांचा अंतर्गत असला तरी रायगडला त्याची किंमत मोजावी लागते, नाशिकला किंमत मोजावी लागते. पालकमंत्रीच नसेल तर तिथं खर्च हा सामान्य लोकांसाठी जो डीपीसीच्या माध्यमातून होतो तो कसा होणार? पण ठीक आहे, यांना फक्त सत्ता, पैसा, पावर याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि गेल्या 4 महिन्यामध्ये कुरगुड्या आणि एकामेकाची जिरवण्यामध्ये नेते सुद्धा मग्न आहेत आणि आमदार सुद्धा मग्न आहेत. नुकसान होतंय ते फक्त सामान्य लोकांचं आणि आपल्या महाराष्ट्राचं असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, तुमच्या विरोधात हक्कभंग, जयकुमार गोरेंनी हक्कभंग आणलेला आहे, वक्तव्य केलं, काल आरोप लावलेले होते ते.
रोहितजी, तुमच्या विरोधात हक्कभंग नोटीस बजावण्यात आलेली आहे. मंत्री गोरेंविरोधात तुम्ही जे वक्तव्य केलं होतं त्या संदर्भात ही नोटीस बजावल्याची प्राथमिक माहिती आहे.
विषय एवढाच आहे, अजून नोटीस माझ्याकडे आलेली नाही. काल सकाळी मीडियाशी बोलत असताना एका महिला पत्रकाराने तिथं मनापासून एक मुद्दा मांडला. त्यांनी नाव कुठलं न सांगता मला एवढंच सांगितलं होतं की एका कुठल्या तरी आमदाराच्या विरोधात एका महिलेने तक्रार केलेली आहे आणि ती तक्रार फार व्यक्तिगत लेवलची आहे. आणि बोलत असताना आम्ही एवढंच सांगितलं, कुठलीही महिला असेल, तिला जर न्याय मिळत नसेल तर आमच्याकडे या, आम्ही नक्कीच तो विषय मांडू. याच्यामध्ये चुकीचं काय केलं, आता एवढं पर्सनली घ्यायचं का काय मला माहित नाही, पण नोटीस आल्यानंतर नक्कीच त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि आम्ही खालच्या लेवलला जात नसतो. ठीक आहे, त्यांना तो विषय अजून मोठा करायचा असेल, त्यात खोलात जायचं असेल तर आम्ही त्या बाबतीत बघू. पण जर आता आपले सभापती म्हणजे माझे विरोधक राम शिंदे सर हे सभापती झाले. आता सभापती झाल्यानंतर कुठल्याही व्यक्तीला त्या ठिकाणी राजकीय कार्यक्रम घेता येत नाही. माझ्याच मतदारसंघामध्ये भाजपचा एक कार्यक्रम नोंदणीचा त्यांनी तिथं घेतला. मी हक्कभंग आणू शकलो असतो, नाही तर आणायला सांगू शकलो असतो. पण जाऊ द्या, राज्यकर्ते तिथं पक्षाची जबाबदारी असेल, पक्षाने त्यांना तिथं पद दिलं म्हणून आम्ही तिथं काय बोललो नाही. त्यामुळे असे विषय जर आपण काढत गेलो तर असे बरेच विषय निघतील. पण नोटीस आल्यानंतर नक्कीच त्याच्या खोलामध्ये आम्ही जाऊ, त्याला काय उत्तर द्यायचंय ते उत्तर त्या ठिकाणी देऊ आणि त्याच्यावर जर चर्चा करायची असेल तर मग आपण चर्चाही त्या बाबतीत करू शकतो.
दादा, पण माध्यमांनी ही बातमी दाखवल्यानंतर माध्यमांवर सुद्धा हक्कभंगाची कारवाई, हक्कभंग आणण्याच्या संदर्भात जयकुमार गोरे हक्कभंग आणत आहेत माध्यमांवर हक्कभंग आणतात.
एका युट्यूब चॅनल संदर्भात सुद्धा यामध्ये नोटीस बजावलेली आहे.
हे बघा, आता मीडिया माध्यम आहे, कशाचं माध्यम आहे?
एका युट्यूब चॅनलवर आहे.
माध्यमाचं ना मत आहे.
मीडिया हे माध्यम कशाचं आहे की लोकांचा आवाज हा फक्त काही लोकांपर्यंत घेऊन जायचा. आणि जर समजा एखादी व्यक्ती न्याय मागत असेल आणि मीडियाली ते चॅनलच्या माध्यमातून दाखवलं असेल तर ते एक माध्यमच झालं. आता आमच्या विरोधात सुद्धा अशा बऱ्याच काही बातम्या असतात, त्या खऱ्या नसतात. पण आम्ही उद्या जाऊन कोणावर हक्कभंग आणतो असं नाही. छोटा चॅनल असू नाही तर मोठा चॅनल असू, जे काय आहे मीडियाला तो हक्क आहे. त्यामुळे तिथं मला असं वाटतं गोरेंनी थोडेसे समजूतदारपणा तिथं दाखवला पाहिजे. खूप असं पर्सनली घेतलं नाही पाहिजे. पण नोटीस काय आहे हे बघितल्याशिवाय आपल्याला बोलता येणार नाही.
लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळवण्यासाठी आता
हा खरं तर बेरोजगारांसाठी आहे, मात्र यामध्ये.
एका नाशिकमधील मराठा विद्या प्रसारक समाजाच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांना मिळाल्याचं समोर आलं.
तुम्ही अजून खोलात गेला तर तुम्हाला बरेच काय असे दिसतील, बरेच कार्यकर्त्यांना सुद्धा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचं जसं ऑडिट तुम्ही केलेलं आहे त्या बाबतीत सुद्धा ऑडिट करावा, कार्यकर्त्याला किती तुम्ही पैसे देणार आहात. आता काय आहे या सरकारचं की लाडक्या बहिणींमुळे हे सत्तेत आले असं ते म्हणतात आणि सत्तेत आल्यानंतर मात्र लाडक्या बहिणींना आता विसरायला चाललेले आहेत. आता बघा, शेतकऱ्याला हे विसरले कसे की आम्ही कर्जमाफी करू, हे भाषणात अनेक वेळा अनेक नेत्यांनी जे आज सत्तेत आहेत तिथं भाषणामध्ये सांगितलं की आम्ही सातबारा कोरा करू, आम्ही कर्जमाफी करू, आणि सत्तेत आल्यानंतर आता बरेच नेते असं म्हणतात की आम्ही कधी बोललो. तसंच लाडक्या बहिणीच्या बाबतीत होतंय. त्यांनी तर प्रिंट केलेलं आहे की आम्ही 2100 रुपये करू, नाही तर आम्ही 2500 पर्यंत घेऊन जाऊ. आणि आज कदाचित मंत्री असतील नाही इतरही नेते म्हणतात असं आम्ही कधी बोललो. त्याच्याचबरोबर त्यांनी 50 लाख लाडक्या बहिणींची नावं कमी करायचं टार्गेट घेतलेलं आहे. मग टार्गेट कसं घ्यावं की अजून गरीब माता भगिनींना आपल्याला फायदा देता येईल का, अजून पैसे वाढवून देता येईल का? पण ह्यांनी टार्गेट घेतलं की आता 50 लाख आपल्याला जे लाभार्थी आहेत ते कमी करायचे. म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये 2-2 महिने ऍडव्हान्समध्ये पैसे दिले का? कारण की इलेक्शन आहे आणि इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही पैसे सुद्धा देत नाही. आता दुधाचा पैसा 6 महिने झाले अजून 1 रुपया मिळाला नाही, 7 रुपये अनुदान, असे बरेच मुद्दे आहेत. त्यामुळे हे सरकार आता सामान्य लोकांना विसरून गेलंय. त्यांना असं वाटतं की आता बहुमत जबरदस्त मिळालेलं आहे, काही आम्हाला फरक पडत नाही. पण तरी सुद्धा लोकांचा आवाज म्हणून आम्ही आज तरी विधान भवनमध्ये मांडणार आहोत.
पण रोहितजी, मंत्री स्वतः आदिती तटकरे परिषदेमध्ये ऑन रेकॉर्ड या संदर्भात बोलल्या की आम्ही अधिवेशनामध्ये तसे पैसे देऊ बोललो नव्हतो.
जी संस्था आहे त्या संस्थेने जर वेळ पडले सरकारला परत पैसे परत करू असं सुद्धा म्हटलं.
माझं एकच मत आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे की मंत्र्यांनी स्वतः वरच्या हाऊसमध्ये मान्य केलेलं आहे की आम्ही काय पैसे वाढून देणार नाही, नाही तर आम्ही असं बोललोच नव्हतो. आता मला एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीने तुम्ही दर जिल्ह्यामध्ये, दर तालुक्यामध्ये लाडक्या बहिणींचा कार्यक्रम घेतला होता, राख्या बांधल्या होत्या, हिंमत जर असेल जे तुम्ही वरच्या हाऊसमध्ये बोलला ते प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन लाडक्या बहिणींना तिथं बोलवा आणि तिथं जाऊन सांगा की इलेक्शनच्या काळामध्ये मी खोटं बोलले होते आणि आता आमचं पोट भरलेलं आहे, आम्ही सत्तेत आलेलो आहे, आम्हाला आता कुठेही तिथं लाडक्या बहिणींना जे मानधन मिळतं ते वाढवून द्यायचं नाही. असेल हिंमत तर तसं करून दाखवा. त्यामुळे हे काय आहे की आज सत्तेत मग्न झालेली लोक आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. तरी सुद्धा आज संध्याकाळी जे काही मुद्दे आहेत त्याच्यामध्ये महिला व बाल कल्याणचा विषय आहे, त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच हा मुद्दा तिथं मांडणार आहोत.
मिळते आहे की
की 5 वर्षाचा जाहीरनामा होता, त्याच्यामुळे या अर्थसंकल्पात आम्ही 2100 रुपये देणार असं कुठेही म्हटलं नव्हतं.
मग असं समजायचं का की ज्या ज्या काय गोष्टी तुम्ही सांगितल्या होत्या, दिवसा लाईट देणार, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करणार, माता भगिनींना आम्ही जे मानधन मिळतं ते वाढवून देणार, आम्ही नोकऱ्या जे काही देणार होतो ते देणार आहे, आम्ही सगळं 4 वर्षानंतर करणार, म्हणजे इलेक्शनच्या तोंडावर आम्ही खिरापत वाटणार, आम्ही निवडून येणार आणि परत 4-4.5 वर्ष आम्ही विसरून जाणार, असं असेल तर तुम्ही तिथं सांगावं. म्हणजे शब्दाचा खेळ राजकारणी कसे करतात हे त्यांच्या वक्तव्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कळतंय.
रोहितजी, माळशिरसमध्ये उत्तमराव जानकर आपले आमदार आहेत, मात्र पोटनिवडणुकीच्या
रोहितजी, एक माहिती अशी मिळते आहे की एक मीडिया सेंटर उभारलं जाणार आहे 2 कोटी रुपये खर्च करून सरकार, 10 कोटी रुपये खर्च करून सरकार एक मीडिया मॉनिटर करण्यासाठी सेंटर उभारत आहे.
10 कोटी रुपये मीडिया मॉनिटरिंग.
म्हणजे लोकशाहीला धोका आला. म्हणजे तुम्ही जे काय दाखवत आहात, बोलत आहात, म्हणजे तुमचा मीडिया संपला असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि ते इतकं कंट्रोल केलं जाणार की तुम्ही जो मराठी मीडिया आहे, जो या देशामध्ये फेमस आहे, कारण तुमच्यावर कुठलाही कुणी दबाव टाकू शकत नाही. जसं हिंदी मीडियाचं अनफॉर्च्युनेटली दिल्लीमध्ये झालेलं आहे, तसंच आता तुमचं होणार, तुमच्यावर लक्ष ठेवलं जाणार. आणि त्यात हेही सांगितलं जाणार की खरी बातमी असली पण सरकारच्या विरोधात असेल तर ती बातमी अजिबात तुम्ही त्या ठिकाणी लावायची नाही, लावली तर मग तुमची नोकरी जाणार. मग कुठेतरी आता आपलं संविधान बाजूला ठेवा, लोकशाही बाजूला ठेवा, अशी ती परिस्थिती आहे.
माळशिरसमध्ये पोटनिवडणुकीची चर्चा घडवली जात आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकरांनी या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे. उत्तमराव जानकर जे आपले आमदार आहेत तुमचे, त्या संदर्भातून ही बातमी आलेली आहे. एकंदरीत काय निकाल लागण्याआधी अशा प्रकारची वक्तव्य कशा प्रकारे पाहता?
बघा, ती फक्त चर्चा आहे. चर्चा टीव्हीवर आली पाहिजे, बातम्या झाल्या पाहिजे, यासाठी काय लोक प्रयत्न करत असावे असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, कैलास
ऐका ना
भैयाजी जोशी असे म्हणाले की मुंबईत
थांब रे थांब, एक मिनिट.
हा,
2 मिनिटं. भैयाजी जोशी जे संघाचे महत्वाचे नेते आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलंय की मुंबईमध्ये मराठी भाषा ही येणं गरजेचं नाहीये, घाटकोपरमध्ये त्यांची भाषा गुजराती आहे म्हणून.
गुजराती आहे असे,
घाटकोपरची भाषा गुजराती आहे
आमचं म्हणणं आहे,
भाषा गुजराती आहे.
असं ते म्हणते.
प्रथम मराठी, बाकी सगळं नंतर. खरं तर भैयाजी जोशी जे बोललेत की मुंबईमध्ये गुजराती भाषेला महत्व दिलं गेलं पाहिजे, आम्ही तर याचं उत्तर द्यायला काय हे नाही, पण आम्ही याचा विरोध त्या ठिकाणी करतो. पण याचं उत्तर जर कोणाकडनं मागायचं असेल ते आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं आपण मागितलं पाहिजे. महानगरपालिका येत आहेत, त्या भागामध्ये गुजराती लोकसंख्या जास्त आहे, तिथली मतं आपल्याला मिळावी यासाठी आता शाब्दिक खेळ सुरू झालेले आहेत. आम्ही गुजराती या भाषेच्या विरोधात नाही, पण महाराष्ट्रामध्ये मराठी प्रथम हे आमच्या सगळ्यांचं ब्रीद वाक्य आहे, बाकी सगळं नंतर. आणि त्याचा अर्थ आम्ही काही द्वेष करतो असं नाही, पण इथं येऊन तुम्ही जर पटलावर येताय, मीडिया समोर येताय आणि म्हणताय की गुजराती ही महत्वाची भाषा असेल, हे आम्हाला पटणार नाही. हे असंच झालं ना की गरिबाचे जे नंबर प्लेट आहे त्या नंबर प्लेटमध्ये जो भ्रष्टाचार होतोय तो सगळा पैसा गुजरातच्या कंपनीला चाललाय. म्हणजे गुजरातला 160 रुपये आणि आपल्याला 550 रुपये, म्हणजे गुजराती प्रथम हे भाजपला झालेलं आहे. बुलेट ट्रेनच्या माध्यमातून सुद्धा गुजरातचा फायदा. त्या डायमंड जो आपला इथला मोठा व्यवसाय होता, 2 लाख लोक त्याच्यावर काम करायचे, ते गुजरातचा नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. आज जर तुम्ही बघितलं तर आज महाराष्ट्रातून 5.5 लाख कोटीचा एक्सपोर्ट होतो आणि हाच आता तुम्ही जर गुजरातचा बघितला, हा 12 लाख कोटीवर गेलेला आहे आणि आता जीडीपी मध्ये आपला वाटा 15वरनं 13 टक्क्यावर आलेला आहे आणि गुजरातचा वाढलेला आहे. म्हणजे काय झालंय, 2014 नंतर हे गुजराती प्रथम भाजपचं ब्रीद वाक्य असल्यामुळे महाराष्ट्राची किंमत, महाराष्ट्राची ताकद कमी केली गेली आणि गुजरातची वाढवत गेली. आता ह्यांचा जो अहंकार आहे, नाही तर हिंमत बघा की मुंबईत येऊन म्हणतात की पूर्वी मुंबई मराठी या विषयावर तिथं लढत व्हायची, इथं येऊन म्हणतात की गुजराती प्रथम. याचा विरोध करतो आणि याचं उत्तर खऱ्या अर्थाने आपल्याला मुख्यमंत्री आणि सर्व भाजपच्या नेत्यांना विचारावं लागेल.
कैलास पाटील जे आमदार आहेत त्यांनी एक महत्वाचा आरोप केलाय की निवडणुकीच्या काळामध्ये 2 हॉर्स पॉवर पर्यंत शेतकऱ्यांना वीज बिल माफ होतं, त्यामुळे त्यांचे बिलं जे आहेत ते 0 रुपयांचे आले, परंतु निवडणूक संपल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या बिलांमध्ये भरमसाठ वाढ झालेली आहे. लाख लाख रुपयांचे बिलं जी आहेत ती शेतकऱ्यांना आलेली आहेत, वीज बिल.
अहो, शेतकऱ्यांना आलेली आहेत, सामान्य लोकांना आलेली आहेत आणि अशीही चर्चा आहे की अजून बिलं त्या ठिकाणी म्हणजे रेट वाढवले जाणार. मग इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही बिल लावत नाही, दिसत असताना लोकांना, शेतकऱ्याला असं वाटलं की अरे बाबा, आता या सरकारने माफ केलं आणि इलेक्शन झालं की लगेच तुम्ही सुरू करता. म्हणजे हे जे राजकारण आहे हे कुठेतरी लोकांनी समजून घेतलं पाहिजे. या इलेक्शनमध्ये ईव्हीएमली फसवलं असं अनेक लोकांचं मत आहे. जसं ईव्हीएमली फसवलं तसं सुद्धा या नेत्यांनी फसवलं आहे. आपल्या सगळ्यांना फक्त काही आमिष दाखवली, आपला साध्या भाषेत बोलायचं झालं तर लोकांना गंडवलं, फसवलं आणि त्याच्यावर हे सगळे निवडून आले. म्हणून यांचा तो अहंकार आणि माज आहे तो आता उतरवायचं जेव्हा केव्हा असेल तेव्हा असेल. पण मी एवढंच सांगतो, आमचा आकडा विरोधी पक्ष म्हणून कमी असला तरी आमचे नेते, आम्ही सर्वजण आमदार हा तुमचा लोकांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी लढत राहू.
सुरेश धसांच्या कार्यकर्त्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय सतीश भोसलेचा. त्या व्हिडिओमध्ये खरं तर अमानुष पद्धतीने एका व्यक्तीला मारहाण करतानाचा सतीश भोसले यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
सुरेश धस याच्याबद्दल काय बोलतील हे आपल्याला बघावं लागेल, पण ज्या पद्धतीने पुढच्या व्यक्तीला मारलं गेलं हे अतिशय बघू बघू पण शकत नाही असा तो व्हिडिओ आहे. त्यामुळे कदाचित सुरेश भाऊ इथं आल्यानंतर त्याचा निषेध करतील, त्यांचा जो कार्यकर्ता आहे त्यावर कारवाई करायला लावतील. पण पुढच्या 3-4 दिवसामध्ये कारवाई नाही झाली तर मग आम्हाला तो विषय त्या ठिकाणी घ्यावा लागेल. त्यामुळे लोकप्रतिनिधी असताना एक संदेश द्यावा लागतो की आपण चांगल्या पद्धतीचं लोकप्रतिनिधित्व करतो. त्यामुळे कार्यकर्ता असो नाही तर कुणी असो, जर घमंड असेल नाही तर अशा पद्धतीने गरीबाला जर कुणी मारत असेल तर त्याला जेल कोठडीमध्येच टाकणं हे जास्त उत्तम राहू शकतं.
नितेश राणेंची.
हे बघा, संध्याकाळच्या वेळेस काल मी कोरटकरांचा मुद्दा घेत होतो, इतरही मुद्दे घेतले जे महाराष्ट्राच्या हिताचे आहेत, शेतकरी, बिझनेस, व्यवसाय, इन्व्हेस्टमेंट, नोकऱ्या, त्याच्याच बरोबर अजून काही महत्वाचे मुद्दे घेतले आणि मी या सरकारला टार्गेट करत होतो. व्यक्तिगत लेवलला नाही, पण लोकांच्या वतीने संविधानिक पद्धतीने तिथं आमचं भाषण चालू होतं. कोरडकरचा मुद्दा आल्यानंतर मला माहित नाही काय झालं नितेश भाऊंना, अचानक उठले, मंत्री आहेत. खरं तर जेव्हा राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा होत असते तर उत्तर मंत्री कधी देत नसतो, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना द्यावं लागतं. पण ते अचानक उठले, अतिशय खालच्या लेवलला गेले. आता आम्ही खालच्या लेवलला जात नसतो, कारण का आपण जर खालच्या लेवलला गेलो तर मुद्दा बाजूला राहतो, जो मुद्दा आपण घेतलेला आहे आणि आम्हाला तो ठेवायचा नव्हता. माझं एकच त्यांच्याशी म्हणणं आहे, ना तर मी थोडासा अभ्यास केला, असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याकडे एक वेगळं सेल आहे, 4 लोक त्यांनी बसवलेली आहेत. अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात जर विरोधी पक्षातला कुणी बोललं तर तिथं मंत्री कोण कोण होतं, आमदार भाजपचे कोण कोण होतं हे बघितलं जातं. आणि मग त्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी त्याचा विरोध केला का, देवेंद्र फडणवीस साहेबांना कोणीतरी बोलत असेल तर त्याचा विरोध कुणी कुणी केला, हे लिखापडी त्या ठिकाणी होत असते. ती लिखापडी दर संध्याकाळी नाहीतर रात्री हे देवेंद्र फडणवीस साहेब बघत असतात. त्यामुळे आता काहीतरी करायचं म्हणून कदाचित नितेश भाऊंनी, म्हणजे फक्त कोरटकरचा मुद्दा महत्वाचा असताना का छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात कोरटकर बोलला, हा मुद्दा महत्वाचा असल्यामुळे पण तो मुद्दा बाजूला सारून फक्त फडणवीस साहेबांना वाचवण्यासाठी नितेश भाऊ त्या ठिकाणी बोललेत असं आम्हाला म्हणावं लागेल. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. सिनियर जे राणे साहेब आहेत त्यांचा आदर आम्ही करतो, त्यांची जी काम करण्याची पद्धत आणि या सगळ्या गोष्टी, त्यामुळे खालच्या लेवलला जायचं तर आम्ही बरंच काय जाऊ शकतो. दुर्दैव असं राहुल गांधींच्या बद्दल सुद्धा ते काहीतरी बोलले की राहुल गांधींनी ट्विटच्या माध्यमातून तिथं काहीतरी आदरांजली का काहीतरी असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं, श्रद्धांजली. आता इथं नरेंद्र मोदी साहेबांचं ट्विट तुम्हाला सांगतो. नरेंद्र साहेबांचं ट्विट एक नाही, अशा अनेक आहेत. म्हणजे याच्यामध्ये जर खोलात तुम्ही गेला तर असे 20-25 ट्विट आहेत, पण एक ट्विट आहे, भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी जी को उनकी 100वीं जन्म जयंती पर आदरपूर्ण श्रद्धांजली. काय आहे, नितेश भाऊंना थोडा मराठी आणि हिंदीमध्ये जरा हे असेल, हिंदीची पद्धत त्यांना तिथं माहीत नसेल म्हणून कुठेतरी गडबड झाली. आता मी काय केलं तर मी थोडं त्यांचा ट्विट बघत होतो.
कसं आहे, एका खूप हुशार पत्रकारांनी पुण्यात काय बोललं होतं की तुम्ही भूमिका असे बदलतात जसे कपडे बदलले जातात. आता नितेश भाऊंची एक ट्विट आहे सावरकरांवर. ती ट्विट काय आहे? "Savarkar apologized four times to British Empire. Such a man can never be example for youth but a disgrace to every generation." खरं बोलले ते, पण आता भाजप बरोबर गेलेत. त्यांना तिथं मंत्रीपद पाहिजे होतं. त्यांच्या बऱ्याच व्यक्तिगत अडचणी होत्या ईडी पासून सगळ्या, म्हणून कदाचित त्यांना भूमिका बदलायला लागली. आता अशा भूमिका आम्ही बदलत नसतो, भूमिका त्यांना बदलायला लागली. त्यामुळे भूमिका जे सातत्याने बदलतात त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलणार? त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टी आहेत आम्हाला खालच्या. आणि मी जर खालच्या लेवलला गेलो असतो तर मग जो मुद्दा आहे, आम्ही म्हणत होतो सोलापूरकर आणि तो कोरटकर याच्यावर कारवाई करा, कारण की ते महामानवांच्या विरोधात बोलले, म्हणजे छत्रपतींच्या विरोधात बोलले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोलले आणि तो मुद्दा बाजूला सरू नये म्हणून आम्ही पर्सनल अजेंडा नाही तर जे काय पर्सनल गोष्टी तिथं बोलल्या ह्या बाजूला त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्याच्याच बरोबर त्यांनी पवार साहेबांचा मुद्दा तिथं काढला, त्याच्यामध्ये काहीतरी जाणते राजे हा मुद्दा तिथं आणला. आता तेवढी समज लागेल ना, तेवढी उंची लागेल. म्हणजे मी उंची कुठली म्हणतोय? वैचारिक उंची म्हणतोय. आता ती उंची त्यांच्यात नसल्यामुळे छत्रपती का महत्वाचं आणि जाणता राजा ही पदवी शिवाजी महाराजांना कुणी दिली याचा जर इतिहास त्यांनी बघितला तर हा सावरकर त्यांचा जो मुद्दा आहे ना, तसाच मुद्दा त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे वैचारिक मुद्दी आणि उंची तेवढी नसल्यामुळे जास्त खोलात जाऊ नये. तर ते कसं असतं, चिखलात आपण जर दगड टाकला तर आपले कपडे खराब होत असतात. पण जर त्यांनी संविधानाची किंमत ठेवली नाही, कारण का काही दिवसांपूर्वी तुम्ही जर स्टेटमेंट बघितलं असेल की भाजपच्या सरपंचांनाच आम्ही निधी देणार, म्हणजे तुम्ही शपथ घेतली संविधानाला केंद्रबिंदू ठेवून की आम्ही भेदभाव करणार नाही आणि शपथ घेतल्यानंतर असे जर स्टेटमेंट करत असेल तर त्यांना संविधान सुद्धा कळत नाही. मग हे सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, मित्र आहेत आमचे, थोडेसे जरा प्रेरित झाले होते आणि अचानक त्यांच्या बंधूंनी सुद्धा त्यांना पाठराखण केली. पण कशाची पाठराखण करतात हेच त्यांना कळत नसेल तर त्याला आपण काय करणार? माझं असं मत आहे की आता मी वाट बघणार आहे. संविधानिक पद मिळालेलं आहे राम शिंदेंना. त्यांनी एक कुठेतरी कोपऱ्यामध्ये MIDC आणलेली आहे. भूमिपूजन करून लोकार्पण एखाद्या कंपनीच्या शेडचं नाहीतर एखाद्या कारखान्याचं कधी होतं याची वाट आम्ही त्या ठिकाणी बघत आहोत. थोडंसं आता पेशन्स वाढलेले आहेत इलेक्शन झाल्यानंतर, त्यामुळे शांततेत ते काय करतात हे आम्हाला बघायचं आहे. विषय एवढाच आहे की तिथं आता जे इंडस्ट्रियल मिनिस्टर आहेत, जे आमचे मित्र पण आहेत, पण 5 वर्ष त्यांनी नुसतं आमचा टाइमपास केला, तर त्यांचं आता खूप तिथं चालत नाही. आता त्या मंत्रालयामध्ये कोणाचं चालतं हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल.
ही हिंदीत या ना आज.
संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये जे जलजीवन मिशन जे आहे, त्या योजनेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालेलं आहे. साम टीव्हीने या संदर्भातलं स्टिंग ऑपरेशन केलं.
जल जीवन मिशनमध्ये फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच अपव्यवहार झालेत असं नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला हेच कुठेतरी जाणवेल. त्याच्याचबरोबर जल जीवन मिशनसाठी केंद्र सरकारने, राज्य सरकारने हजारो कोटी खर्च केले, पण बहुतांश ठिकाणी फक्त पाईपलाईन ले केली. मग जिथं खड्डा खांदायचे आणि पाईप टाकायचे आणि पैसे काढून घेतलेत, बाकी टाक्या झाल्या नाहीत बऱ्याच ठिकाणी आणि बरंच काही झालं नाही. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय खराब क्वालिटीच्या पाईप वापरलेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे, एका मीडिया चॅनलनी हा विषय उचललेला आहे. फक्त तो तिथला नसून हजारो कोटीचा भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. ह्याचा माझा एकच मत आहे की सगळ्याच मीडिया चॅनलनी ह्याच्यात खोलात जाण्याची जरूरत आहे आणि खोलात गेल्यानंतर हा भ्रष्टाचार हजारो कोटीपर्यंत जाऊ शकतो, असं आमचं प्रामाणिक मत आहे.
या ना, महत्वाचा मुद्दा आहे.